तर राजुऱ्यामध्ये अजूनही बोगस मतदार असल्याचा आरोप काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुभाष धोटे यांनी केलेला आहे. तर भाजपचे आमदार देवराव भोगले यांनी धोटेंचा हा आरोप जो आहे तो फेटाळून लावला.
माननीय राहुल गांधी यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्यावेळी आम्ही सुद्धा मग थोडं कॉन्शियस झालो आणि आम्ही सुद्धा गावोगावी जेव्हा चौकशी करायला लागलो त्यावेळेस आम्हाला गडचांदूरला सुद्धा 1600 मतं जास्त आढळले, राजुऱ्याला सुद्धा आम्हाला आणखी 1200-1500 मतं जास्त आढळले. आता याची आम्ही डिटेल छानबीन करून आलेलो आहोत. परंतु जे मतं 6853 हे मतं बोगस असून जेव्हा डिलीट केले, पण ज्या माणसाने हे मतं एनरोल केले त्याच्यावर अजूनही निवडणूक आयोगाने कुठली कारवाई नाही केली.
मला वाटतं या संदर्भात अधिकृत माहिती आपल्याला निवडणूक आयोग देईलच, पण माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी डिलिशन कोणतं झालं नाही. फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता, तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी, आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
तर राजुऱ्यामध्ये कुणाला किती मतदान झालेलं आहे पाहूयात. देवराम भोगले यांना 72,882 तर सुभाष धोटेंना 69,828 इतकं मतदान झालं. भोगलेंना इथं 3,054 मतांचं लीड मिळालं होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.